नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. खूप दिवसानंतर मी व्हिडिओ अपलोड करते. काही कारणामुळे व्हिडिओ अपलोड करता आलं नाही, तशी माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून. हे आहे आमचं क्लिनिक, इथे आहे कसपटे वस्ती वाकड इथे. तर मी आले आहे क्लिनिकला आणि आज मी तुम्हाला दाखवते की काय प्रोसिजर होणार आहे. तर हे प्रोसिजर आहे, जर तुम्हाला ज्यांच्या फेसवरती खूप काळे डाग आहेत किंवा पिगमेंटेशन आहे त्यांच्यासाठी हे प्रोसिजर खूप महत्त्वाचं आहे. याला आपण म्हणतो क्यू स्विच कार्बन पील. तर कार्बन पील कोणासाठी करायचं असतं आणि कुणी हे करू शकतात याचा मी फुल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर यांचं आपण करणार आहोत आज कार्बन पील. यांच्या फेसवरती ॲक्नेचे डाग वगैरे झालेले आहेत. तर ज्यांच्या चेहऱ्यावरती ॲक्नेचे डाग झाले आहेत आणि पिगमेंटेशन आहे तर त्यांना काळजी करण्याची गरज नसते. तर या प्रोसिजरमध्ये आपण खूप लवकर ते रिकवर करू शकतो आणि इवन स्किन टोन तुम्ही मिळवू शकता. तर ही प्रोसिजर काय आहे ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये नक्की बघा. या प्रोसिजरसाठी लागणारा वेळ म्हणजे 20 ते 25 मिनटं लागतात यासाठी. आत्ता आपण यांच्या फेसवरती कार्बन अप्लाय करतो आहे. याच्यामध्ये असतात एकूण 4 स्टेप्स, ज्यामध्ये आपण फेस क्लीन करतो आणि फर्स्ट आपण कार्बन अप्लाय करतो. जे कार्बन आपल्या स्किनवरती जे डस्ट माइट्स वगैरे असतात त्यांना ॲब्झॉर्ब करतं आणि मग ते आपण कार्बन हीट केल्यानंतर ते रिमूव्ह करतो आणि मग ते रिमूव्ह केल्यानंतर फेस क्लीन करून घेऊन मग नेक्स्ट स्टेप आपण जे आपल्या फेसवरती जे ॲक्नेचे डाग वगैरे आहेत त्यांना टार्गेट करतो. जे पिगमेंटेशन असेल त्यासाठी त्यावरती आपण लेझर टोनिंग करत असतो. तर ही प्रोसिजर कशी आहे ते तुम्ही फुल व्हिडिओ नक्की बघा. आणि ज्यांच्या फेसवरती खूप, आता यांच्या फेसवरती तर खूप कमी डाग आहेत तरीसुद्धा खूप छान ग्लो येण्यासाठी आणि ज्यांचे आत्ता लग्न वगैरे चालू आहे, ज्यांना लग्नासाठी एक चांगलं फेशियल हवं आहे ते सुद्धा हे फेशियल करू शकतात. आपल्या फेसवरती खूप टॅनिंग झालेलं असतं किंवा एखाद्याच्या फेसवरती अनइवन स्किन टोन असतो, जे पिगमेंटेशन वगैरे असतं, तर याने खूप लवकर आपल्याला रिझल्ट मिळतात. कारण क्यू स्विच लेझर हे डीप लेअरपर्यंत जाऊन ते काम करत असतं, म्हणून आपल्याला याचे खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतात. त्यामध्ये आपण अजून ज्यांच्या फेसवरती मेलाझ्मा झाला आहे त्यांच्याही फेसवरती हे आपण करू शकतो. तर ही प्रोसिजर काय आहे तुम्ही नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर काही लोकांमध्ये या प्रोसिजरची पूर्ण माहिती नसल्यामुळे खूप जण घाबरतात की लेझरमुळे नंतर स्किन खराब होते. तर हे म्हणजे ते अफवा असतात. तर त्यामध्ये असं नसतं. आपण आपल्या स्किनना जेवढं मेंटेन करू किंवा त्याची जेवढं प्रोटेक्ट करू तेवढंच स्किन चांगली राहते. आणि वेळोवेळी आपल्या स्किनवरती जे डेड स्किन लेअर जमा होत असते तर ती रिमूव्ह करणं खूप गरजेचं असतं. हे ज्यांना माहिती नसतं किंवा ज्यांच्यामध्ये हे सुद्धा माहिती नसतं की स्किनवरती आपण जे मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लावायला पाहिजे किंवा आपल्या स्किनचं एक डेली रुटीन असायला हवं, ज्यामध्ये एक चांगला फेस वॉश, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन हे खूप गरजेचं आहे. ज्यामध्ये तुम्ही night cream, day cream use करा किंवा नका करू, पण आपल्या स्किनला जे महत्त्वाचं आहे ते तरी आपण यूज केलंच पाहिजे. हे खूप जणांना माहिती नसतं आणि त्यामुळे खूप जणांचा अनइवन स्किन टोन अशी स्किन असते, तर त्यांच्यामध्ये घाबरण्याचं काहीच कारण नसतं आणि लेझर केल्यामुळे त्याचे साईड इफेक्ट वगैरे असे काहीच नसतात. क्लिनिकमध्ये आल्यानंतर सुद्धा खूप जण असे बोलतात की ज्यांना माहिती नसते लेझरबद्दल वगैरे, तर क्यू स्विच केल्यानंतर आमची स्किन परत खराब होईल का आणि परत आमच्या स्किनची म्हणजे खूप काळजी घ्यावी लागेल का वगैरे असं विचारतात. तर कसं असतं, आपण हे प्रोसिजर ज्यावेळी करतो तर तेव्हा स्किन ही सेन्सिटिव्ह होऊन जाते. त्यामुळे 4 ते 5 दिवस डायरेक्ट उन्हामध्ये किंवा धुळीमध्ये जायचं नाही, एवढी तरी काळजी घ्यावीच लागते. आणि आपल्या स्किनवरती आपण मॉइश्चरायझर, सनस्क्रीन हे यूज करायचं असतं. काही जणांमध्ये हे सुद्धा माहिती नसतं किंवा स्किन रुटीन त्यांचं काहीच नसतं, जे बाबा सनस्क्रीन यूज करत नाहीत, मॉइश्चरायझर यूज करत नाहीत आणि त्यांच्या चेहऱ्यावरती खूप डाग वगैरे आहेत, तर ते कसे रिमूव्ह करणार हे त्यांना, आणि त्यावरती आपण अजून घरगुती उपाय करत बसतो. तर घरगुती उपायाने एवढे रिझल्ट चांगले येत नाही, ज्यामध्ये आपण हे डॉक्टरांकडे येऊन त्यांचा सल्ला नक्कीच घेऊ शकतो आणि या प्रोसिजर तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे यांची प्रोसिजर झाली आणि तुम्ही बघू शकता की यांच्या फेसवरती कसा ग्लो आहे आणि आफ्टर रिझल्ट कसे आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करा.